हा नमस्कार, बोला.
जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही पाठीमागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की पुढे 2-3 दिवस पाऊस आहे समजा, बरं का.
हं, हं.
तर हा पाऊस कुठं कुठं राहील सर?
आता आजची जी 27 मेची कंडिशन आहे आणि पुढच्या 28-29 मेची कंडिशन आहे, ही व्याप्ती वाढवणारी आहे.
हो.
विदर्भात सुद्धा काही ठिकाणी चांगला जोर सध्या चालू झाला आहे, ज्यामध्ये लोणार परिसर असेल वगैरे भागांमध्ये.
हो.
आणि ही जी कंडिशन आहे ही आणखीन 2 दिवस जास्त वाढणार आहे. खंड पडायच्या अगोदर असे तडाखे महाराष्ट्राला अजूनही पाहायचे आहेत. आणि ह्या पावसाकडे पाहून घाबरायचं अजिबात नाही आहे, कारण की आपल्याला खंड भरपूर मिळणार आहे.
हं.
खंड म्हणण्यापेक्षा त्याला आपण विश्रांती म्हणूयात, कारण की खंड म्हटलं की अजूनही बखाडीसारखं शेतकऱ्यांना भीती वाटायला लागली आहे.
हो.
तर ही विश्रांती जी आहे, ज्या काळापर्यंत जवळपास 14 ते 15 तारखेपर्यंत शेतामध्ये पाणी साचेल अशी कंडिशन पाहायला मिळत नाहीये.
हो.
त्यामुळे घाबरून जाऊ नका. कुठल्याही प्रकारची आपली मशागत किंवा आपली पेरणी ह्या पावसामुळे खोळंबणार नाहीये.
हं, हं.
आताची कंडिशन जर बघितली आज संध्याकाळची, तर आज छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना, जालन्याच्या सर्व तालुक्यांना पडला असला तरी पुन्हा एकदा येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर नांदेड सर्वदूर, लातूरही बऱ्याच ठिकाणी, धाराशिवला सुद्धा संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी आणि सोलापूर, पंढरपूर, पुणे वगैरे भागांना सुद्धा परत एकदा पाऊस होणार आहे. रात्रीच्या वेळेला सुद्धा नाशिक क्षेत्रातही पावसाची मजल आणखीन वाढेल अशी परिस्थिती आपल्याला आज सुद्धा पाहायला मिळणार आहे.
हो.
कंडिशन उद्याच्या 27 तारखेची सुद्धा पावसाची आहे, ज्यामध्ये विदर्भाचा भाग घेतला जाईल, मराठवाड्याचा सुद्धा नेहमीच वेळेमध्ये तो भाग घेतला जाईल.
हो. हं.
आणि उद्या कंडिशन सोलापूर, सांगली, कोकण किनारपट्टीला मुसळधार, त्या ती मुसळधार दुपारपासून सुरुवात होईल आणि मराठवाड्यातल्या नांदेड, हिंगोली, लातूर ह्या भागातही आहे. अकोल्याचा विचार जर केला तर अकोल्याला सुद्धा उद्या भाग बदलत पाऊस आहे. अमरावती, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना उद्या पाऊस राहील. गरमीच्या लेवलमुळे काही भागांमध्ये मुसळधार ते विजांच्या कडकडाटाची भीती देखील या काळामध्ये 28 तारखेला सुद्धा आहे.
हो, हो.
आणि हे जे सत्र आहे हे 29 तारखेला सुद्धा राहील, ज्यामध्ये मराठवाड्याचा भाग असेल काही, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्राचा भाग राहील काही.
हं.
फक्त एवढं की याच्यामध्ये जो जोर आहे तो थोडा कमी पाहायला मिळेल खानदेशमध्ये, विदर्भामध्ये. पण मराठवाड्याला, अहिल्यादेवीनगर परिसराला, बीडला, मध्य मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, ज्यामध्ये लातूर, नांदेड, परभणी जो काही परिसर येतोय यांना गुरुवारपर्यंत हा जोर कायम आहे.
हो. हो.
शुक्रवारपासून पावसाचा जोर फक्त पूर्व विदर्भातल्या भागांना राहील आणि इकडे खानदेश वगैरे भाग थोडा कमी होऊन जाईल. आणि 31 तारखेपासून जो पाऊस उघडेल तो 12-13 तारखेपर्यंत फक्त 5-6% 5-6% प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पडत राहील, पण एवढा काही मोठा तो पाऊस नाहीये.
हं.
आणि आता जी ओल झाली, वळणं भरलेले आहेत, नदी नाले तुंबले आहेत आणि अशी कंडिशन 70 ते 80% भागात झाली आहे.
हो.
फक्त 20% भागांनाच फक्त नांगरटीमध्ये पण साचले अशी कंडिशन आपल्याला शेतकऱ्यांच्या फोनमधून समजते.
हो. हो.
तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा या 2 दिवसात पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे त्यांना देखील पुरेशी ओल यांच्या इतकी होण्याचे चान्सेस आहेत. तर एकंदरीत कंडिशन आता या 2-3 दिवसाची समजली आपल्याला. पण जर पुढे मान्सून परत जो आता येऊन बसला आहे, ज्याच्या बातम्या सर्रासपणे चालू आहे आणि आज अचानकच त्यांनी बदल सुद्धा केला आहे.
हो.
जसं मी 4-5 दिवसापासून सांगतोय की पेरणीची घाई करू नका, त्या पद्धतीने आपल्या IMD कडनं देखील तसा इशारा आलेला आहे.
हो. हो.
कारण की सध्या वेळ भरपूर मिळणार आहे, त्यामुळे पेरणी आता ओल्यामध्ये करण्यापेक्षा त्या पुढील खंडाच्या काळामध्ये, त्या विश्रांतीच्या काळामध्ये आपल्याला संधी भरपूर मिळते.
हो.
आता बघा, जवळपास 31 तारखेपासून, 31 मे पासून ते जवळपास 12 जून पर्यंत उघाडच उघाड आहे. त्यानंतर दुसरं लो प्रेशर जे बनणार आहे अरबी समुद्रामध्ये, त्यामुळे मान्सून सक्रिय होईल.
हं.
आता जो मान्सून सक्रिय झालाय कोकण किनारपट्टी किंवा मुंबईसारख्या भागांमध्ये, पुण्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, सोलापूर वगैरे भागांमध्ये, तो निष्क्रिय होणार आहे अवघ्या 3 दिवसामध्ये आणि त्यानंतर तो परत सक्रिय होण्यासाठी 12-13 दिवसाचा कालावधी लागेल.
हो. हं. हो. हो.
त्यावेळेस असं होईल की आपल्या पेरण्या आटोपतील आणि नंतर लगेच तो पाऊस झिमझिम का होईना भाग बदलत सुरू होईल. पण त्याची जी व्याप्ती आहे, त्याचा जो बरसण्याचा प्रकार आहे तो ह्या पावसासारखा मुसळधार नाहीये.
हो.
त्यामुळे त्या पावसावरती आपल्या पिकांना पोषक असं पाणी तिथे या कालावधीमध्ये मिळणार आहे.
हो. चालतंय सर. धन्यवाद सर बरं का.
नक्कीच, धन्यवाद.
हो.